आप्पे पात्रामध्ये अंडी ठेवून तर बघा, चवीला एकदम भन्नाट होणारा खूप वेगळा असा नवीन पदार्थाची रेसिपी बघणार आहोत. आजवर ही रेसिपी कुणीही दाखवली नसेल, पहिल्यांदाच YouTube वर दाखवलेली रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. असा जो अंडा मसाला आहे ना, आजवर कोणीच दाखवला नसेल, इतका चवीला भन्नाट खमंग, पाण्याचा एक थेंबही वापर न करता झटपट होणाऱ्या अंडा मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप नका करू.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आप्पे पात्रामध्ये अंडे इथे ठेवून घ्यायचे आहे. अंडे ठेवत असताना सुरुवातीला मी अंडी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतली आहे. आप्पे पात्रामध्ये इथे 7 अंडी बसतील अशा या पद्धतीचं आप्पे पात्र आहे आणि इथे 7 अंडी बसवली आहेत. तर अशा पद्धतीने आप्पे पात्रांमध्ये अंडे ठेवून घ्यायचं आहे. तर इथे आप्पे पात्रामध्येच अंडे का ठेवायचे असे मी सांगितले आहेत. तर आज आपण खूप वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. चाकूचा किंवा टोकाच्या चमच्याचा भाग घ्यायचा आहे आणि अंड्याच्या वर असं हळूहळू टोचून घ्यायचं आहे. म्हणजे हळूहळू टोचवल्यानंतर अंड जे आहे ते आपल्याला हव्या तेवढ्या आकाराचं इथे फोडता येतं. तर इथे बघा, टोचून घेतल्यानंतर हलकं हलकंसं मी अंड्याचे साल काढून घेत आहे आणि अंड हे कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थितपणे अंड्याला जास्तीचा तडा जाऊ नये म्हणून इथे व्यवस्थितपणे आपल्याला अंड्याची साल काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी कसे टोकाच्या बाजूने अंड्याची साल जी आहे ती गोलाकारामध्ये काढत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक एका अंड्यावरचे साल काढून घ्यायची आहे. हळुवारपणे अंड्याची साल काढायची आहे, म्हणजेच कुठेही अंड्याला तडा जाणार नाही. अगदी व्यवस्थितपणे अंडे आपले सहज या होलातून बाहेर निघतील. त्याचा पल्प जो आहे अंड्याचा तो बघा इथे किती व्यवस्थितपणे बाहेर येताना दिसत आहे. तर इथे बघा, तो पांढरा पल्प आहे तो सुरुवातीला आधी आला आहे आणि पिवळा पल्प येत नाही म्हणून मी थोडासा ह्याला हलकासा एक आणखीन एक दोन ते तीन असे छोटे छोटे अंड्याची साल काढून घेतली आहे. आणि इथे बघा, आता पटकन आपला जो पिवळा जो पल्प आहे तो देखील बाहेर पडत आहे. थोडंसं हाताला टॅप करत जायचं आहे. अंड आपल्याला व्यवस्थितपणे या न फोडता भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, व्यवस्थितपणे अंड्याचा पिवळा पल्प देखील बाहेर निघाला आहे.
तर अशाच पद्धतीने आपण संपूर्ण अंड्याची साल काढून घ्यायची आहे आणि अंडी जी आहे तर अशा पद्धतीने रिकामी करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा आतला पल्प आहे ना तो अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा आहे. तर पुन्हा एक अंडा मी फोडून दाखवते. इथे बघा, हळूवारपणे हलके हलके या अंड्याला चाकूने टोचून घ्यायचे, म्हणजे टोकाचा भाग असतो ना तो टोचून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आणि आपल्याला हळूहळू आपल्याला वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे, व्यवस्थितपणे काढायची आहे. जरा जरी दाब दिला तर अंडा आपलं लगेचच फुटू शकतो, म्हणून इथे व्यवस्थितपणे अंड्याचे पल्प बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता लगेचच किती पटकन आपला इथे अंड्याचा पल्प बाहेर निघत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व अंड्याचे पल्प काढून घ्यायचे आहेत. जितकी ही वेगळी रेसिपी आहे ना तितकी चवीला खूप सुंदर लागणारी रेसिपी आहे. माझा चॅनल खूप छोटा आहे, पण मी प्रत्येक एका व्हिडिओमध्ये वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही मोठ्या चॅनलला सपोर्ट करता तसंच माझ्या देखील चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. तर इथे बघा अंड्याचा पल्प जो आहे तो पूर्ण काढून घेतला आहे अंड्यांमध्ये आणि किती व्यवस्थितपणे अंडे आपले व्यवस्थितपणे फोडून तयार झाली आहेत. तर इथे 2 मिरच्या आहेत ना, एक अगदी बारीक असं चिरून घेतल्या आहेत, एक मोठा कांदा तो देखील बारीक चिरून घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक छोटा टोमॅटो ते देखील बारीक चिरून घेतला आहे. हे सर्व जिन्नस आहेत ना या कांद्याच्या पल्पमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता आपल्याला हा अंड्याचा पल्प आहे ना अगदीच हलक्या हाताने फेटून घ्यायचा आहे. जर जास्त फेटलं ना अंड्यामध्ये घातलेला हा पल्प आहे ना सगळा अंड्यातून बाहेर निघून येईल, म्हणून हलक्या हाताने हलकंसं असं टोमॅटो कांदा छान मिक्स होईपर्यंतच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मीठ वितळून जाईल यातलं. तर इथे एका छोट्या वाटीने गव्हाचं कणिक घेतलं आहे आणि गव्हाच्या कणकेमध्ये थोडंसं पाणी घालून दाटसर असा घट्ट असा गोळात मळून घ्यायचा आहे गव्हाच्या कणकेचा. तर हे देखील कशासाठी ते देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी ना एक बिस्किटाचं कागद घेतला आहे, जे आपलं मार्केटमध्ये बिस्किट असतं त्याचा जो कागद असतो ना त्या पद्धतीचं कागद इथे घेतला आहे. आणि अंड्याचं जे आपण तयार केलेलं सारण आहे किंवा पल्प आहे तो पल्प असा व्यवस्थित या अंड्यामध्ये जाऊन बसतो. तर थोडासा या बिस्किटाच्या कागदाला थोडंसं वाकून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने चपटं करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे या अंड्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. एकसारखं भरलं जातं, इथे बघू शकता प्रत्येक एका असं हलकं हलके कांदे टोमॅटो सगळे व्यवस्थितपणे या अंड्याच्या होलामध्ये पडतायत आणि व्यवस्थित आपल्याला हे अंड आहे ते भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व अंडी भरून घ्यायची आहे. त्याचा पल्प जो आहे पुन्हा एकदा आपण या अंड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा आपण दुसरी अंडी घेणार आहोत आणि ती देखील अंडी तुम्हाला मी भरून दाखवते. इथे बघू शकता टोमॅटो कांदा अगदी व्यवस्थितपणे एकसारखा अंड्यामध्ये जात आहे. तर हा झाला बिस्किटाच्या कागदाचा कमाल. अदरवाईज तुमच्याकडे बिस्किटचा कागद नसेल तर तुम्ही चमच्याने देखील अशा पद्धतीने अंडी भरू शकता. तर अशा पद्धतीचं जर तुम्ही अंड करचाल ना, इतका चवीला सुंदर लागणारा पदार्थ आजपर्यंत तुम्ही कधीच खाल्ला नसाल, एवढा हा चवीला सुंदर असा लागणारा अंडा मसाल्याचा पदार्थ आहे. अंडा आपण फेटून घेतल्यामुळे अंडाचा जो अंश आहे ना तो थोडासा जास्त होतो, कारण फेटून घेतल्यामुळे अंड हे हलकं होतं आणि त्याचं प्रमाण जरा जास्त होतं. तर इथे बघू शकता आप्पे पात्रामध्ये सगळी अंडी व्यवस्थितपणे भरून घेतली आहे आणि एक अंड होईल किंवा एक अंड्याचं ऑमलेट होईल अशा पद्धतीचं तेवढं अंड्याचा पल्प उरला आहे. तर त्याचं आपण अंड्याचं ऑमलेट करून घेणार आहोत. इथे गव्हाचं पीठ जे आपण मळून ठेवलं होतं ते अंड्याच्या वरून आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता थोडंसं जाडसर असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जर आपण अंडी शिजवत असतो तेव्हा त्याचा पल्प बाहेर येऊ नये म्हणून अगदी व्यवस्थितपणे याला चिटकवून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व गव्हाचं पीठ अंड्यांना वरून लावून घ्यायचं आहे. बघायला खूप सोपी आणि करायला देखील ही रेसिपी खूप सोपी आहे. तर इथे बघू शकता गव्हाचं कणिक सगळ्या अंड्यांवर मी लावून घेतलं आहे. पातेलामध्ये इथे गॅसवर पाणी गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. तर आता आपण ह्या आप्पे पात्रामध्ये अंडी स्टीम होण्यासाठी ठेवणार आहोत. तर वर झाकण लावून घ्यायचं आहे. साधारण अर्धा तासासाठी अंडे लो टू मीडियम हीटवर स्टीम होण्यासाठी ठेवायचे आहेत. तर इथे बघू शकता अर्धा तास झाला आहे. तर काही ठिकाणी माझं गव्हाचं पीठ व्यवस्थित चिकटलं नव्हतं म्हणून थोडासा त्याचा पल्प बाहेर आलेला दिसत आहे. तरी काहीच हरकत नाही, हा जरी पल्प बाहेर आला असेल तरी अंडा मसाल्याची रेसिपी उत्तमच होणार. इथे मी 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आणि खूप चवीला एक नंबर भारी चवीची रेसिपी इथे लागते.
आत्तापर्यंत तुम्ही कोणत्याच ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये ही रेसिपी खाल्ली नसेल, इतकी ही होममेड रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. अंड्याचं पिवळं जे पल्प बाहेर आलं होतं ना, ते देखील मी काढून घेतलं आहे. तर इथे बघू शकता ताट्यामध्ये अंडी आपली छान व्यवस्थितपणे शिजली ना, त्याची साल देखील पटकन निघते. तर इथे मला आणखीन एक 5 मिनटं स्टीम होण्याची गरज होती अंडे, तरी देखील अंडे व्यवस्थितपणे शिजली आहेत. तर थोडंसं आपला जो वरचा पल्प आहे ना निघाल्यामुळे, तर थोडीशी अंडी वरून अशी थोडी निघाल्यासारखी दिसत आहे, पण आतून अगदी व्यवस्थित अशी अंडी आहेत. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ती देखील छान व्यवस्थित अशी या अंड्यामध्ये भरल्यासारखी दिसत आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीनं आपलं अंड निघालं आहे. आणि आता आपल्याला अशाच पद्धतीने सर्व अंड्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही डाईटवर वगैरे असाल तर अशा पद्धतीने देखील अंड तुम्ही खाऊ शकता, पण मी याला मसाला तयार करून घेणार आहे. म्हणजेच आता आपण अंडा मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. खूप वेगळी अशी आणि नवीन रेसिपी आहे. गॅसवर मंद आचेवर कढई गरम होण्यासाठी ठेवली होती आणि कढईमध्ये 2 माप तेल घालून घेतले आहे आणि एक एक करून आपल्याला या तेलामध्ये अंडी सोडून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एक एक करून तेलामध्ये मी अंडी सोडत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हलकंसं इथं तेल अगदीच कडक गरम न करता तेल हलकं असं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजेच आहे ना आपली अंडी जास्त तेलामध्ये गरम तेलात सोडली तर करपतात आणि चिकटतात. हलकं गरम असलं की तेल व्यवस्थितपणे आपली अंडी छान तेलामध्ये फ्राय होतात. आणि इथे बघू शकता कढईला जरासुद्धा अंडी चिकटली नाही, व्यवस्थितपणे ती अंडी तेलातून हलवता येत आहेत मला. तर इथे बघू शकता मी उलटण लावून सुद्धा दाखवते, अंडी व्यवस्थितपणे तेलामध्ये फ्राय होत आहेत. साधारण आपल्याला लो टू मीडियम हीटवर गॅस ठेवायचा आहे आणि साधारण आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी अंडी तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. अंडी उकडवल्यानंतर अंड्याला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो ना, तर तेलामध्ये फ्राय केल्यानंतर अंड्याचा विशिष्ट प्रकारचा जो वास येत असतो ना तो अजिबात येणार नाही आणि व्यवस्थितपणे हे अंडी छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आणि तेलामध्ये फ्राय केलेली अंडी चवीला अतिशय उत्तम आणि खूप चविष्ट अशी लागते. तर इथे आता गॅसची फ्लेम आहे ना मी लहान ठेवली आहे आणि आता आपण अंडा मसाल्याचा मसाला बघणार आहोत. तर घरगुती मसाला कसा करायचा, 7च अंडी असल्यामुळे मसाला देखील आपल्याला जेवढा लागेल तेवढाच तयार करून घ्यायचा आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 साल न काढलेल्या लसणाच्या पाकळ्या, 4 हिरवी इलायची, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ घालून एक टोमॅटो घालून आपल्याला छान अशी पाणी न घालता छान अशी बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. मसाला इथे आपला तयार होत होता तोपर्यंत अंडी देखील छान फ्राय झाली आहे. तर इथे बघा अंड्याचा रंग बदलला आहे, अंडी व्यवस्थितपणे फ्राय झालेली दिसत आहे तुम्हाला. आणि अंडी व्यवस्थितपणे फ्राय झाल्यानंतर आपल्याला हा मसाला वरून घालून घ्यायचा आहे. इतका छान सुवास ह्या मसाल्याचा येत आहे ना, अगदी घरभर हा मसाल्याचा सुगंध दरवळत आहे. आणि चवीला देखील या मसाल्यामध्ये अंडा इतका चवीला सुंदर होतो ना, Anda masala बघता क्षणी तोंडाला पाणी सुटत आहे, एवढा खमंग मसाल्याचा वास येत आहे. आणि Anda masala देखील इथे खूप सुंदर झाला आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी मसाल्यामध्ये अंड परतवून घ्यायचं आहे, जरासुद्धा पाण्याचा वापर न करता. आणि इथे बघा आपला Anda masala तयार झाला आहे आणि खूप अशी वेगळी रेसिपी आहे. रेसिपी कोणाकोणाला जास्त आवडली आहे त्यांनी कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कोणत्या राज्यातून कोणत्या देशातून ही रेसिपी बघत आहे त्यांनी देखील मला या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही देखील अशा पद्धतीची घरी रेसिपी नक्की ट्राय करा. बघा खूप वेगळी अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप जास्त जणांना शेअर करा ही रेसिपी. तर तुम्हाला एक अंडा आहे मी चाकूने कट करून देखील दाखवत आहे, इथे बघू शकता. आतपर्यंत अंडा अगदी छान व्यवस्थित शिजला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर देखील या अंड्यामध्ये भरलेले दिसत आहे. रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अंड्या मसाल्याची चव देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चवीला अतिशय उत्तम. तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा गरम पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. अंड खात असताना अंड्याच्या प्रत्येक एका घासामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरचा फ्लेवर अतिशय छान असा उतरला आहे आणि अंड देखील चवीला खूप सुंदर असं लागत आहे. तर अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.
काय बनवायचं आज?
आज आहे ना आपण जरासुद्धा अंड्याचा वापर न करता घरच्या पद्धतीची चिकन लॉलीपॉपची रेसिपी बघणार आहोत. तर मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण काही साहित्य बघणार आहोत. साहित्यामध्ये घेतले आहेत 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा चाट मसाला, 1 लिंबाचा रस इथे पिळून घेतला आहे, 1 चमचा
छोट्या 1 चमच्याने फूड कलर वापरला आहे. चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट 2 चमचा, सोया सॉस 1 चमचा, रेड चिली सॉस 1 चमचा आणि ग्रीन चिली सॉस 1 चमचा वापरला आहे. तर इथे आपलं चिकन स्वच्छ धुवून असं वितळण्यासाठी कोरडं करून घेतलं होतं, वितळत ठेवलं होतं. त्यानंतर आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस आणि मीठ छान चिकनला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आंबटपणा आणि मिठाचं जे प्रमाण आहे ना ते चिकनला आतपर्यंत छान कोटिंग झालं पाहिजे. अशा पद्धतीने सुरुवातीला लिंबाचा रस आणि मिठाने चिकन छान चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. तर इथे आपले सगळे सॉसेस घालून घेणार आहोत, जसं की टोमॅटो, रेड केचप सॉस आणि soya sauce, green chilli sauce. तर इथे तुम्ही ग्रीन चिली सॉसऐवजी मिरचीचा ठेचा देखील घातला तरीही चालेल. तर इथे सर्व ड्राय मसाले देखील आपण या चिकनवर घालून घ्यायचं आहे. आणि इथे आज आपण ना अंड न वापरताच आपल्याला हे चिकन लॉलीपॉप आज आपण तयार करून घेणार आहोत. तुम्हाला अंड जर घालून घ्यायचं असेल तर तुम्ही यामध्ये 2 अंडी फोडून घालून घेऊ शकता, पण मला अंड्याचा वास आवडत नसल्यामुळे इथे मी फक्त चिकन लॉलीपॉप आपलं मसाल्यामध्येच तयार करून घेणार आहे. सगळा मसाला छान चिकनला कोटिंग करून घ्यायचा आहे आणि 3 ते 4 तासासाठी हे चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे आपण लगेचच कॉर्नफ्लॉवर आणि मैदा अजिबात वापरायचा नाही. सुरुवातीला चिकनच पूर्ण आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मस्त चिकनचा मसाल्याचा वास खमंग असा येत आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे चिकन 3 ते 4 तासासाठी मॅरिनेट करून ठेवू शकता, नाहीतर साधारण अर्धा किंवा 1 तासासुद्धा मॅरिनेट केलं तरी चालेल. पण चिकन मॅरिनेट करणं खूप गरजेचं आहे, कारण की चिकनमध्ये ह्या सर्व मसाल्याचा चव उतरतो आणि चिकन हे चवीला खूप सुंदर असं लागतं. तर इथे आहे ना आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि मैदा इथे मी कमी वापरला आहे, साधारण 2 चमचे एवढा मैदा इथे वापरला आहे. मैद्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. तांदळाच्या पिठाने देखील आपले हे चिकन लॉलीपॉप आहे ना अतिशय छान कुरकुरीत होतात. चिकन लॉलीपॉपला आपला हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर छान कोटिंग करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला अंड जर आवडत असेल तर तुम्ही अंड घालू शकता. तर फूड कलर घातल्यामुळे आपल्या चिकन लॉलीपॉपला रंगसुद्धा सुंदर आला आहे. तर चिकन लॉलीपॉप आहे ना हाताने थोडंसं रोल करून घ्यायचे, म्हणजे गोल करून घ्यायचं आहे. जसं हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो तशा पद्धतीचं इथं आपलं तळताना चिकन दिसतं. तर इथे बघा उभे असे मी चिकन लॉलीपॉप सोडत आहे, म्हणजे जसं रेस्टॉरंटमध्ये मिळतं तशा पद्धतीचं इथे आपल्याला तळून झाल्यानंतर चिकन दिसतं.
तर एकदा का चिकन तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लॉलीपॉप्स आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. तर हे चिकन लॉलीपॉप आपल्याला गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चिकन लॉलीपॉपची रेसिपी दाखवली आहे. तर इथे आपण अशा पद्धतीने सगळे चिकन लॉलीपॉप फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, साधारण चिकन लॉलीपॉप फ्राय करण्यासाठी साधारण 7 ते 8 मिनटं लागली आहेत, कारण की आपण लो टू मीडियम गॅस ठेवून चिकन लॉलीपॉप फ्राय करून घेतले आहे. जर गॅस मोठा ठेवून केला तर साधारण 5 ते 6 मिनटामध्ये इथे लॉलीपॉप आपले तयार होतात. लो टू मीडियम हीटवर हे आपले लॉलीपॉप छान कुरकुरीत येऊपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. तर इथे बघू शकता, रंग किती सुंदर आला आहे लॉलीपॉपला. तर घरच्या घरी इथे साध्या सोप्या पद्धतीने लॉलीपॉप फ्राय तयार झाली आहे. तर इथे चवीला इतकी खमंग लागते, खूप सुंदर असा वास घरभर दरवळत आहे लॉलीपॉपचा. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची लॉलीपॉपची रेसिपी घरी नक्की ट्राय करा, चवीला खूप टेस्टी अशी लागते. तर तुम्हाला एक चिकन लॉलीपॉप मी तोडून देखील दाखवते. इथे बघू शकता, चिकन आपलं आतपर्यंत असं छान शिजलं आहे आणि वरून जे चिकनचं कोटिंग आहे ना ते अगदी छान कुरकुरीत असं झालं आहे. तर तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर आता ऋत्वीसाठी इथे मी डिश तयार केली आहे चिकन लॉलीपॉपची आणि तिला देखील खायला दिला आहे. तिला सकाळपासून चिकन लॉलीपॉप खायची इच्छा झाली होती. खूप वेळ वेट केल्यानंतर तिला आत्ता चिकन लॉलीपॉप भेटला आहे.
यम्मी आहे का?
चिकन लॉलीपॉपची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट. तर अशा पद्धतीची सिंपल लॉलीपॉप चिकन रेसिपी घरी नक्की म्हणजे नक्की ट्राय करा. चवीला एक नंबर आणि खूप सुंदर अशी लागते. तर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून लाईक आणि कमेंट करायला देखील अजिबात विसरू नका आणि माझ्या या चॅनलला जॉईनसुद्धा तुम्ही करू शकता.